माझं सोलापूर न्यूज चॅनल.
राष्ट्रवादीचे फायर ब्रँड नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र युवा नेते पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवाराकडून पुणे येथील जिजाई निवासस्थानी पार्थ पवार यांचं प्रतिमा शाल पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, शहर सचिव अमोल जगताप, शहर संघटक हुलगप्पा शासम, शहर संघटक ऋषी येवले, पवन बेरे आदींच्या उपस्थितीत सत्कार करून युवा नेते पार्थ पवार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणा, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पक्षाच्या बळकटीसाठी संघटनात्मक बांधणी करा. सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात यावेळी चर्चा युवा नेते पार्थ पवार यांनी केलं. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापुरातील विविध अडचणी सोडवण्यासंदर्भात पार्थ पवार यांच्याशी सविस्तर चर्चा केली. तसेच सोलापूर शहराच्या विकासासाठी अजित पवारांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. या कार्याचा अहवाल देखील किसन जाधव यांनी पार्थ पवार यांना दाखविला. यावेळी जातीने लक्ष घालून पाहिला. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे विशेष लक्ष आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी पवार साहेब हे नेहमी अग्रेसर असतात. सोलापूर शहर आणि जिल्हा हे विकासापासून वंचित राहू नये यासाठी विकासाच्या दृष्टीने जो काही निधी असेल ते उपलब्ध करून देतील, अशी ग्वाही देखील यावेळी पार्थ पवार यांनी किसन जाधवांना दिली. नुकतंच पार्थ पवार यांचा वाढदिवस झाला, त्यानिमित्त हा सत्कार करण्यात आला.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.